दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आलेल्या फोननुसार मोजे निंबोरे तालुका फलटण येथील श्री राजेंद्र बाबुडाळसोळ यांच्या मालकी गट नंबर तीनशे एकोणतीसमध्ये बिबट्या मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले त्यानुसार फलटण विभागाचा स्टाफ सदर ठिकाणी घटनास्थळी पोहोचून सदर मृत बिबट्या ताब्यात घेतला व फलटण ऑफिस येथे आणण्यात आला त्याचे विच्छेदन आज सकाळी पशुवैद्यकीय अधिकारी फलटण यांच्यामार्फत करण्यात आले पशु वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अहवालानुसार सदर बिबट्याचा मृत्यू हा अज्ञात वाहनाच्या धडक्याने अंतर्गत रक्तस्राव होऊन झाल्याचे दिसून आले त्याच्यानुसार शवविच्छेदन पूर्ण झाल्यानंतर आमचे अधिकारी साह्यवन संरक्षक श्री जाधवसाहेब यांच्या या समक्ष सदर बिबट्याचे दहन करण्यात आले तरी नागरिकांना आवाहन करण्यात येते की फलटण तालुक्यात कुठेही बिबट्या आग इतर पाण्यांचे वावर दिसले असतात का वन विभाग फलटण यांना कळवलेलं आहे धन्यवाद बिबट्याचं वय किती होतं वय हा बिबट्या हा नर जातीचा असून त्याचं पाच ते सहा पूर्ण परिपूर्ण वाढ झालेल्या बिबट्या आहे